लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात एकाच टप्प्यात होणारी मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी निवडणूक आयोग सज्ज झालाय. मतदान यंत्र, साहित्य आणि मतदान पथकांना मतदान केंद्रापर्यंत नेऊन सोडण्याची आणि त्या ठिकाणाहून मतमोजणीसाठी नेण्याची जबाबदारी राज्य परिवहन महामंडळावर सोपवण्यात आलेली आहे. एसटीच्या स्वमालकीच्या 13,367 बसेसपैकी 9,232 बसेस राज्यातील 32 विभागांना निवडणुकीच्या कामकाजासाठी देण्यात येणार आहेत. निवडणूक आयोगानं मतदानाच्या आदल्या आणि मतदानाच्या दिवशी अशा 2 दिवसासाठी एसटीकडे 9,000 बसेसची मागणी केली होती. 19 नोव्हेंबरला मतदान केंद्रावर साहित्य घेऊन जाण्यासाठी 8,978 तर 20 नोव्हेंबरला मतदान झाल्यानंतर यंत्र मतमोजणीच्या ठिकाणी नेण्यासाठी तेवढ्याच बसेस वापरात असतील. तसेच 245 बसेस पोलीस प्रशासनाला देण्यात आलेल्या आहेत. निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव. प्रत्येक सजग भारतीय नागरिकांना देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपलं बहुमूल्य मत द्यायलाच हवं. 20 नोव्हेंबरला राज्यात मोठ्या संख्येनं नागरिक घराबाहेर पडतील. अशात हजारोंच्या संख्येनं बसेस निवडणूक प्रक्रियेसाठी धावणार असल्यानं नागरिकांची गैरसोय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात नागरिकांच्या सोयीसाठी एसटीनं गाड्यांचं योग्य ते नियोजन केलं आहे, परंतु तरीही नागरिकांनी गाड्यांची संख्या आणि वेळ पाहून प्रवास करणं जास्त सोयीचं ठरेल, जेणेकरून वेळेत मतदान होईल आणि आपले पुढचे वेळापत्रक देखील कोलमडणार नाही. एसटी बसेससह 1000 खासगी स्कूल बसेस आणि 400 बेस्ट बसेस देखील निवडणूक प्रक्रियेसाठी वापरण्यात येणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.